Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
दसरा मेळाव्याची जुनीच परंपरा आहे. मुंबईमध्ये शिवसेनेचा दसरा मेळावा, नागपूरमध्ये राष्ट्रीय सेवक संघाचा दसरा मेळावा आणि बीड जिल्ह्यामध्ये भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांचा भगवान भक्तीगडावरील दसरा मेळावा. मात्र आता या दसरा मेळाव्यामध्ये पुन्हा एकदा नव्या दसरा मेळाव्याची भर पडणार आहे, ते म्हणजे मराठा आंदोलक manoj jarange patil यांचा श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावरती होत असलेला दसरा मेळावा. याच नारायणगडावरती मी आहे, जे की बीड जिल्ह्यामध्ये हे धाकटी पंढरी म्हणून संबोधले गेलेलं नारायणगड. याच नारायणगडावरती आता नव्या दसरा मेळाव्याची भर पडणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांचा नारायणगडावरती 12 तारखेला दसरा मेळावा होत आहे आणि याच दसरा मेळाव्याच्या अनुषंगाने आपण पाहू शकतो की संपूर्ण हा 900 एकरचा परिसर आहे आणि 900 एकरच्या परिसरामध्ये मनोज जरांगे पाटलांचा दसरा मेळावा पार पडणार आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांची याच धाकट्या पंढरी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या नारायणगडावरती 900 एकरमध्ये सभा होणार होती, मात्र ती सभा काही कारणास्तव रद्द झाली होती आणि हीच रुखरुख जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या मनामध्ये होते, मराठा आंदोलकांमध्ये होते आणि समाज बांधवांमध्ये होते. मात्र पुन्हा ही जी आहे ती सभा झाली नव्हती आणि त्याची उणीव भरून काढण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांची या संपूर्ण नारायणगडावरती 900 एकरचा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था असेल, आलेल्या भाविक भक्तांसाठी बसण्याची व्यवस्था असेल, संपूर्ण जी व्यवस्था आहे गडाचे महंत प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली साफसफाई असेल, संपूर्ण नियोजन असेल करण्याला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राला दसरा मेळाव्याची जुनीच परंपरा आहे. मुंबईतील दसरा मेळावा शिवसेनेचा असेल, नागपूरमधील राष्ट्रीय सेवक संघाचा दसरा मेळावा असेल आणि भगवान भक्तीगडावरील पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा असेल. या दसरा मेळाव्यामधून पुढील राजकीय भूमिका ठरत असते. मात्र मनोज जरांगे पाटलांचा जो दसरा मेळावा होत आहे नारायणगडावरती होत असलेल्या दसरा मेळाव्याला मनोज जरांगे यांनी सांगितलेलं आहे की कुठलंही राजकीय भाष्य करणार नाही, कोणत्याही समाजाविषयी बोलणार नाही. असं जरी असलं तरी मनोज जरांगे पाटील नेमकं नारायणगडावरून काय बोलतात आणि कोणाला धारेवरती धरतात याकडे संपूर्ण राज्यासह जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि एकंदरीतच पाहायला गेलं तर याच 900 एकरवरती नारायणगडावरती मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा होत आहे आणि संपूर्ण जे ड्रोन दृश्य आहे ते सौजन्य सुशांत काशीद यांनी टिपलेलं आहे आणि ह्या दसरा मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. मनोज जरांगे पाटील नेमकं दसरा मेळाव्या दिवशी म्हणजे 12 तारखेला नारायणगडावरून काय भाष्य करतात याकडे संपूर्ण राज्यासह जिल्ह्याचं आणि संपूर्ण नेते मंडळीचं लक्ष लागलेलं आहे. कारण आगामी विधानसभा तोंडावरती असताना पहिल्यांदाच मनोज जरांगे पाटील या नारायणगडावरती परंपरेचा दसरा मेळावा आहे आणि या दसरा मेळावा उपस्थित राहत आहेत. नेमकं मनोज जरांगे पाटील नारायणगडावरून काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन मनीष शेळके सोबत मी योगेश काशीद, नारायणगड, बीड.